संविधानाची मोडतोड करणाऱ्यावर कठोर कारवाई. संविधानाची मोडतोड करणाऱ्यावर कठोर कारवाई. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. परभणी येथील जो सोमनाथ सूर्यवंशी याच्यावरती पोलिसांच्या माध्यमातून झालेला खुनी प्रकार आहे, त्याचा सर्वप्रथम मी भारतीय बौद्ध महासभा पन्हाळा तालुक्याच्या वतीनं सर्वप्रथम निषेध करतो. ज्या पद्धतीनं ह्या महाराष्ट्रामधील सरकार 7 ते 8 दिवसामध्ये सत्तेवरती आल्यानंतर इथल्या बौद्ध समाजावरती ज्याप्रमाणे अमानुषपणे भारतीय संविधानाची तोडफोड केली जाते, ज्या संविधानाच्या माध्यमातून सत्तांतर झालं आणि सत्तांतर करत असताना ईव्हीएमचा गैरवापर करून सत्तांतर झालेलं आहे हे दिसून आलेलं आहे. तरीसुद्धा या ठिकाणी परभणी येथील जो आमचा बौद्ध बांधव आहे त्याच्यावरती कस्टडीमध्ये पोलिसांच्या माध्यमातून हत्या करून आणलेली आहे, त्याचा CBI चौकशी व्हावी अशी भारतीय बौद्ध महासभा व आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून मागणी करतो आम्ही. आणि ज्या पद्धतीनं या इलेक्शनमध्ये ज्यांनी काँग्रेस, भाजपचा, राष्ट्रवादी, शिवसेनेचा प्रचार इथल्या बौद्ध समाजातील लोकांनी केला, त्यांचा सर्वप्रथम भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी निषेध करतो. कारण का तर आज ज्या पद्धतीनं या ठिकाणी परभणी येथे जी घटना घडली आणि या घटनेचा निषेध करण्यासाठी ते सुद्धा या ठिकाणी लोक उपस्थित राहत नाही, त्यासाठी या भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने त्यांचा सर्वप्रथम निषेध करतो.
10 डिसेंबर रोजी परभणीमध्ये झालेल्या संविधानाच्या मोडतोडीबद्दल जे आंदोलन तिथं झालं, त्या आंदोलनामध्ये आमच्या दलित बांधवांना, भीमसैनिकांना पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन करून अमानुषपणे मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये आमचा एक भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू पोलीस कोठडीमध्ये झाला. आणि या सर्व घटनांचा निषेध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं महाराष्ट्रभर महाराष्ट्र शासनाचा आणि त्या पोलिसांचा निषेध करण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून आज पन्हाळा तालुक्यातील सर्व कार्यकर्ते, सर्व सामाजिक, राजकीय, धार्मिक संघटनांचे कार्यकर्ते यांच्या वतीनं आम्ही आज कळ्यामध्ये त्या शासनाचा निषेध करण्यासाठी, त्या अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलिसांचा निषेध करण्यासाठी आणि सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेलो आहोत.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील ही संविधानाची जी प्रत जी आहे, या प्रतचं जी विघटना केली आहे, विटंबना केली आहे, त्या विटंबना करणाऱ्यावरती कठोर कारवाई करावी. तसेच ज्या पोलिसांनी अमानुषपणे सोमनाथ सूर्यवंशी यांचा खून केला त्या पोलिसांच्यावर कठोर कारवाई करावी, याच्या मागणीसाठी, या न्याय हक्कासाठी आज या ठिकाणी पन्हाळा तालुक्यातील भारतीय बौद्ध महासंघ सभेचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित येऊन हे निषेधार्थक ही जी आयोजन सभेचं आयोजन केलं आहे, या आयोजनार्थक आम्ही एवढीच आमची रास्त मागणी आहे की ज्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा या ठिकाणी खून करण्यात आला पोलिसांच्या करवी, आज त्यांचे जे PMचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टावरून पोलिसांची जी अमानुषपणे खून करण्याची जी प्रवृत्ती जी आहे ही प्रवृत्ती या ठिकाणी सिद्ध झालेली आहे. आणि म्हणून याचा निषेध करून आम्ही सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना योग्य प्रकारे न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका आमची या ठिकाणी रास्तपणे आम्ही मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. आणि या ठिकाणी आमची रास्त मागणी आहे. त्याचप्रमाणे या घटनेची न्यायालयीन कोठडी, न्यायालयीन मागणी, न्यायालयीन मागणीची चौकशीची मागणी या ठिकाणी आम्ही करतो आहे. ही मागणी शासनाने करावी. आज आपण पाहतोय गेल्या 8-10 दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे सत्तेवरती सरकार आलं आहे, हे सरकार कोणत्या माध्यमातून सत्तेवरती बसलं आहे? जर ब्राह्मणीवादी विचारसरणीचं हे जे सरकार आहे हे इथल्या बहुजन समाजावरती अन्याय आणि अत्याचार करण्याची प्रवृत्ती जणू काय आता बोकाळती की काय अशा प्रकारची व्यवस्था आज या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि याला प्रत्युत्तर म्हणून आज संपूर्ण जयभीमवाले दलित शोषित पीडित कष्टकरी माणसांना महाराष्ट्रामध्ये आता संघर्षात्मक भूमिका घ्यावी लागते की काय अशा प्रकारचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आहे. आणि म्हणून याला प्रत्युत्तर म्हणून इथल्या ब्राह्मणी व्यवस्थेच्या सरकारला निषेध म्हणून आज आम्ही त्यांचा या ठिकाणी निषेध करतो आहे. आणि सर्वांनी त्याचबरोबर या ब्राह्मणी व्यवस्थेच्या सरकारला जे दलित शोषित पीडित जे आंबेडकरी अनुयायी जे पाठिंब्यासाठी जे पुढे आहे त्यांचाही आम्ही या ठिकाणी म्हणजे RPIचे गट तट असो त्यांचाही या ठिकाणी आम्ही निषेध करतो की ज्या ब्राह्मणी व्यवस्थेला तुम्ही समर्थन करताय तर तुमचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि मी माझे लांबलेले दोन शब्द पुरे करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, राजश्री शाहू महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.